असे मानले जाते की संक्रांतीच्या दिवसापासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असते. त्यामुळे संक्रांतीच्या दिवसापुढे रात्र लहान आणि दिवस मोठा होतो. संक्रांतीपासून अनेक चांगल्या दिवसांची सुरुवात होते किंवा हे देवतांचे दिवस आहे अशी मान्यता आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान हे इतर कोणत्याही दिवशी केलेल्या दानापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे असे देखील म्हणतात. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, आपला देश हा कृषीप्रधान आहे. त्यामुळे आपल्याकडे कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत असलेले असे अनेक सण उत्सव साजरे केले जाते. त्यातीलच एक उत्सव म्हणजे जो Maharashtra त मकर संक्रांत या नावाने ओळखला जातो. हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात संक्रांत येते. या दिवसात संक्रांतीच्या दिवशी शेतात आणि आपल्या मळ्यात आलेल्या अनेक धान्याचे दान सुवासिनी एकमेकीला देतात. या दिवसात हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ देवाला अर्पण करतात. त्याचबरोबर सामाजिक एकोपा राहावा म्हणून सुवासिनी एकमेकीला घरी बोलावतात, हळदी कुंकू देतात, काही भेटवस्तू वाणात देतात. आणि मकर संक्रांतीचा सण हा आपल्याकडे तिळगुळाशिवाय अपूर्णच आहे. या दिवशी प्रत्येकजण एकमेकाला तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतात. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या परस्परांमध्ये जेही काही एकमेकांसोबत रुसवे फुगवे झाले असेल ते या दिवशी एकमेकीला हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन मिटवले जातात. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवसात तिळगुळ वाटण्यामागचं आणखी एक शास्त्रीय कारण म्हणजे या दिवसात प्रचंड थंडी असते. त्यामुळे मग अशा थंडीच्या दिवसात थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं त्यामुळे मग तिळगुळ खाल्ले जाते, तिळाचे लाडू बनवले जातात. तीळ हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. हिवाळ्यात मोठ्या प्रमाणावर त्वचा कोरडी पडते आणि तिळामध्ये हे तेलाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असते. अशा वेळी जर आपण तीळ खाल्ले तर आपली त्वचासुद्धा जास्त प्रमाणात ड्राय होणार नाही. असे तिळगुळ वाटण्यामागचे किंवा हिवाळ्यात तिळगुळ खाण्याचे, मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याचे वेगवेगळे कारणे असू शकतात. मकर संक्रांती हा सण आसाममध्ये बिहू, पंजाबमध्ये माघी, मध्य भारतात सुक्रांत, पोंगल आणि Maharashtra त मकर संक्रांत असा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. त्यामुळे मग अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपला धर्म, जात, भाषा ही कुठलीही असो, फक्त एकमेकांमध्ये सामाजिक बांधिलकी टिकून राहावी किंवा आपली संस्कृती ही आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने अशा सण उत्सवातून जपता यावी यासाठी हे सण उत्सव साजरे केले जातात. तुम्हाला हा संक्रांतीविषयीचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.